सगळं सांगा आम्हाला.
तर पहिले म्हणजे अं, हे अं, तयार आणि निर्णय का घेतला याच्यामध्ये लावायचं ते सांगा.
सीताराम भाऊ
व्हरायटी कुठली आहे, काय
कुठून घ्या.
बोला बोला.
सकाळी थोडी माहिती सांगितली होती की आम्ही जे काही बक्षीस मिळवलं होतं तर त्या बक्षिसाच्या रोपांना आम्ही म्हणजे पैसे वाटून नाही घेतले. हे रोप आम्ही म्हणजे छोटे होते एकदम, तर ऐंशी रुपये त्याचं रेट होता, परंतु आम्ही पन्नास रुपयालाच घेतलं ते
याला हे पाहिलं
झाडाचं पंचावन्न रुपयापासून. तर साधारणतः एक लाख बावीस हजार रुपये आम्हाला सगळ्या शेडनेटमध्ये खर्च आला. सगळे आम्ही एक हजार नऊशे छप्पन झाडं लावलेले सगळ्या गटांनी मिळून. तसं म्हणजे जे आता यांनी व्यवस्थित बेड तयार केला आहे, मध्ये दोन बेड होते, त्याच्यावरती म्हणजे अंतर्गत पीक केलं होतं, म्हणजे कोणाचं वांगी, त्याच्यानंतर काकडी, शिमला मिरची, असं वेगवेगळं पीक होतं. परंतु आम्ही सामुदायिक म्हणून ही ही जम्बो व्हरायटी आहे. तर आम्ही स्वतः तिथं प्लॉट बघितला होता, म्हणजे शेडनेटमध्ये पण आणि ओपन स्पेसला. कारण कोणताही निर्णय कसा आपण म्हणतो का लावायचं अंजीर, पण त्याला पाणी पाण्याचं वगैरे कसं आहे, त्याचं नियोजन कसं आहे, हे सगळं बघितल्यानंतरच मग आम्ही तसा निर्णय घेतला होता.
इथून वर केलं.
ही जम्बो व्हरायटी आहे. तर याचं साधारणतः आम्हाला सांगितलं होतं की वर्षभरानंतर लागवड झाल्यानंतर वर्षभरानंतर फळं वगैरे येतील. आत्ता ही साधारणतः साडेसहा ते सात महिन्याचं रोप आहे हे. तर हे त्याचा म्हणजे आम्हाला सांगितलं होतं तीन ते चार फुटाचं झाल्यानंतर त्याचं छाटणी करायची आणि याचं फळ साधारणतः शंभर ग्रॅमपेक्षा जास्तच असतं ज्यावेळेस पूर्ण पक्व तयार होतं. म्हणजे एक किलो याला दहा फळं टाकले तर मार्केटला साधारणतः आता माझ्या मते चाळीस ते पन्नास रुपये पावशेरचा रेट चालला आहे. आता आमचं पूर्ण गटाचं म्हणजे नियोजन असं आहे का आम्ही अंजीर प्रोसेसिंग युनिट आमचं स्वतःचं उभं करणार आहे. त्यासाठी जे काही कागदपत्र वगैरे लागतील ते म्हणजे आम्ही पूर्ण त्याची तयारी केलेली आहे. आमचा स्वतःचा ब्रँड तयार करायचा आहे. म्हणजे आता एवढे लावलेत आमचं बघून बाकीचे शेतकरी तयार आहेत, परंतु बाहेरच्या स्पेसला एवढे खास येत नाही. त्यातलं जे काही वातावरण आहे, वातावरण पण चांगलं असतं. बाहेर वातावरणामध्ये आणि आतल्या वातावरणामध्ये खूप फरक असतोय. म्हणजे आता तशी जाणवते. हे निवडायचं अजून कारण असं की पाण्याचं शॉर्टेज राहत आपल्याला, पावसाळ्यात पाऊस वाहून जातो. अजून दुसरा आमचा असं आहे की सगळे शेडनेट आहे, तर आमच्या गटातले साधू उघडे म्हणून आहे. तर जे आपण बदलो शेत बघितलं तिकडे ते स्वतः सगळ्या साठी जागा देणार, म्हणजे शेत करणार आहे. या शेतातून पाण्याचा करणार आहे. त्याच्यानंतर आमचा प्लॅन जर घ्यायची आम्हाला सात लाख हजार त्याच्यावर आम- अं, जिथं आपण सकाळी बसतो ते हॉस्पिटल आहे. तर लाखाचं ते प्रोसेस आहे जे दोन्हीचे राहणार आहे आणि अं, जे फाउंडेशन.